बेरोजगारीमुळे नेपाळची सत्ता पलटली, आता तुमचा नंबर. आमदार एकनाथराव खडसे यांचे राष्ट्रवादी कार्यालयाच्या बैठकीत केंद्र व राज्य सरकारवर टीका. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथराव खडसे यांनी नेपाळमधील सत्तापलटाच्या मुद्द्यावरून राज्य आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. नेपाळमधील सत्तापलटाचा उल्लेख करत खडसे म्हणाले की, यापूर्वी श्रीलंका, बांगलादेश आणि पाकिस्तान सत्तापलट झाली, आता तुमचा नंबर आहे. कारण देशात बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे तुमची आता तुमचा नंबर असल्याची टीका केली, असे म्हणत त्यांनी केंद्र आणि सरकार राज्यावर टीकास्त्र सोडले. जळगाव येथील आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी देशातील बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित करत सरकारला धारेवर धरले.
कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी पदावर आहे आपण अनेक कार्यकर्ते पहिले ही यादी या ठिकाणी तर तीनशे अकरा पदाधिकारी या जिल्ह्यामध्ये आहे. तीनशे अकरा ही यादी मी वाचत होतो आणि मी विचारलं सरांना, वाय वाय एस महाजन सरांना, त्याच्यामध्ये ही यादी तयार केली म्हणजे किती आहे याच्यामध्ये पदाधिकारी किती आहे, तर ती सर्व मिळून तीनशे अकरा. मग पदाधिकारी यावेळेस तीनशे अकरा आहे, ते तीनशे अकरा पदाधिकारी जर सक्रिय झाले तर निवडणुका अधिक सोप्या हो. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी संघटनेच्या बळावर त्या ठिकाणी यशापर्यंत पोहोचतो आपण पोहोचू शकतो. कारण काय आहे, संघटना केव्हा मजबूत होते, संघटना केव्हा सक्रिय होते, तर संघटनेचा कार्यकर्ता हा नेहमी आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये असतो. संघर्ष हे नारा आहे, आंदोलन करा, मोर्चे काढा, सरकारच्या विरोधात चला, अनेक विषय घेऊन झाला. बेरोजगारीचा विषय काम नाही आहे. आणि आज नेपाळमध्ये घडलं कशामुळे? बेरोजगारीमुळे. काम नाही मजुरा कामाला, तरुणांच्या हाताला काम नाही, महागाई वाढलेली आहे. अशी विचित्र स्थिती निर्माण झाली नेपाळमध्ये की तिथे क्रांती झाली आणि अख्ख्या नेपाळमध्ये आज सत्ता बदल झाला. आजची बातमी सकाळची पाहिली तर फ्रान्समध्ये नेपाळचा परिणाम व्हायला लागला. सेम नेपाळमध्ये जे होत आहे ते आज सकाळच्या बातमीनुसार फ्रान्समध्ये सुद्धा तरुणांनी उठाव केलेला आहे आणि हाताला काम नाही, नोकऱ्या केल्या आणि या देशातल्या नोकऱ्या जवळपास संपल्या. श्रीलंका झाला, बांगलादेश झाला, गेले बांगलादेशमध्ये हाताबाहेर, श्रीलंका हाताबाहेर, नेपाळ हाताबाहेर, पाकिस्तान हाताबाहेर, आता राहिला हिंदुस्थान. जे नेपाळला झालं ते हिंदुस्थानला होणार नाही असं नाही आहे. इथं पण तरुणांच्या मनामध्ये आक्रोश आहे, संताप आहे. पण हा संताप एकत्र कोण करेल? तर संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत आपल्या, त्यांनी केला पाहिजे. चला बेरोजगारांना आवाहन करा, चला बेरोजगारांचा एक मोर्चा तहसील कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर काढूया. त्यासाठी महागाईच्या विरुद्ध मोर्चा काढूया, केळीला भाव नाही म्हणून काढूया, कापसाला भाव नाही म्हणून काढूया, सोयाबीनला भाव नाही म्हणून काढूया, रस्ते खराब झाले म्हणून काढूया. विषय पुढे लागतात, अनेक विषय आपल्या बाजूला आहे. पण मोर्चा काढला की त्या मोर्चाला किती लोक असतात? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. यामुळे मोर्चाला कोणी नोंद घेत नाही त्याची. ज्यावेळेस हजार, पंधराशे, दोन हजार, पाच हजार लोक ज्यावेळेस निघतात त्यावेळेस समाज त्याची नोंद घेत असतो.